लहान मुलांच्या आरोग्याचा विचार करताना झोपेला खूप महत्त्व आहे. तीन ते पाच वर्ष वयोगटातील मुलांची झोप व्यवस्थित नाही झाली तर काय परिणाम होतात याविषयी आपण बोलूया. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलांच्या आरोग्याकडे साधारणपणे दुर्लक्ष होताना दिसते, मुख्यतः झोपेच्या बाबतीमध्ये. मोठ्या माणसाप्रमाणे मुलेही झोपेच्या व सकाळी उठण्याच्या वेळा सारख्या असतात, परंतु मुलांची शारीरिक व मानसिक वाढ पाहता त्यांना जास्त वेळ झोप मिळणे आवश्यक आहे. लहान मुलांना पुरेशी झोप न मिळाल्यामुळे वेगवेगळे शारीरिक व मानसिक परिणाम दिसू शकतात. ज्या मुलांना पुरेशी झोप मिळत नाही त्या मुलांमध्ये सकाळी उठल्यानंतर थकल्यासारखे वाटणे, चिडचिडेपणा अशी लक्षणे दिसतात. अशा मुलांमध्ये भावना तीव्र झालेल्या दिसून येतात. अशा मुलांना भावना कंट्रोल करता येत नाही, त्यामुळे अशी मुले जास्त डिफेन्सिव्ह वागण्याचा प्रयत्न करू शकतात. सतत रागीट राहण्याचा प्रयत्न करत असतात. पुरेशी झोप न झाल्यामुळे सतत अशक्तपणा, चिडचिडेपणा जाणवणे यामुळे अशी मुले इतर मुलांपासून वेगळी राहण्याचा प्रयत्न करतात. शिकवलेल्या गोष्टी लक्षात न राहणे किंवा एकाग्रता कमी होणे अशा स्वरूपाचे लक्षणे दिसू शकतात. काही शिकवत असताना त्याकडे लक्ष न देणे किंवा दुर्लक्ष करणे, कोणतीही गोष्ट पटकन लक्षात न येणे, वारंवार जास्त प्रमाणामध्ये सांगितल्यानंतर लक्षात राह येणे. सर्वांगीण रोग प्रतिकारशक्ती चांगली उत्तम ठेवण्यासाठी झोपेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. झोप व्यवस्थित न झाल्यास वेगवेगळ्या इन्फेक्शनला मुले बळी पडू शकतात. झोप न व्यवस्थित झाल्यामुळे मुलांच्या अशक्तपणामुळे किंवा व्यवस्थित बॅलन्स न करता आल्यामुळे मुले खाली जमिनीवर पडू शकतात. मेंदूची वाढ होण्यासाठी झोप पुरेशी होणे खूप गरजेचे असते. तर मग मुलांना किती तास झोप मिळणे आवश्यक आहे? तीन ते पाच या वयोगटातील मुलांसाठी चोवीस तासांमध्ये दहा ते तेरा तासांची झोप आवश्यक आहे. मग त्यामध्ये दुपारच्या झोपेचाही समावेश आहे. दुपारच्या वेळेमध्ये मुलांना एक ते दोन तासांची झोप मिळणे आवश्यक आहे. काही वेळा दुपारची झोप मुले घेत घेणे टाळतात, तर अशा वेळी मुलांना रात्री लवकर झोपायला लावणे गरजेचे आहे. लहान मुलांना पुरेशी झोप मिळण्यासाठी सर्वप्रथम मुलांची झोपेची एक सवय लावायला पाहिजे. योग्य वेळी झोपणे व योग्य वेळी उठणे. झोपेच्या वेळी रूममधील वातावरण शांत ठेवणे, फार उजेड राहणार नाही याची काळजी घेणे, कोणताही आवाज मोठ्या प्रमाणात नसणे गरजेचे आहे. झोपेच्या अगोदर अर्धा ते एक तास टीव्ही, मोबाईल बंद ठेवणे गरजेचे आहे. झोपेच्या आधी त्यांना एखादी गोष्ट सांगणे किंवा शांत म्युझिक लावणे, त्यामुळे मुले लवकर पटकन झोपतात. एकंदरीत काय, मुलांच्या आरोग्यासाठी पुरेशी झोप मिळणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मुलांची शारीरिक व मानसिक, भावनिक विकास होतो व एकंदरीत मुलांचे चांगले आरोग्य राहते.